हाय मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर अचानक ब्लॉग बनवायचा कारण असं आहे की आज मी चक्क एवढ्या वर्षातून आज मी चालू आहे शर्यतीना. तर शर्यती आपल्या जवळच आहेत बार्डी येथे, तर आज मी शर्यतीनं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, कारण की आज मस्त इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. तुम्हाला आज काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये, सॉरी ब्लॉगमध्ये. तर प्लीज प्लीज नाही बोलत, तुम्हाला आवडेलच, कशाला रिक्वेस्ट करू तुम्हाला, तुम्हाला आवडतं तुमच्या खातीरच चालू आहे आज मी. तर चलो मंडळी, तुम्ही आपल्याबरोबर राहा. चलो निघालो आता मी. तर आपल्याला जोड कोण कोण आहे बघा आता. आता जायला हे बघा, हा विशाल आहे, मी आता हा नंतर येणार आहे. आणि आपला हा विशाल एक आहे, विशाल रट्टा मारा इकडं. हा हा एक विशाल आहे इकडं आणि मी एक आहे. तर असंच ऊन तर खूपच आहे बाहेर, तरी पण मी आज चाललो आहे, कारण की नादापुढं काय नाही मित्रांनो, तुमच्या खातीर चाललो आज मी. कारण की सर्व सर्व बोलतात दादा तू असे ब्लॉग बनवतो, सर्व फॅमिली बनवतो, इकडे तिकडे येते, तू शर्यतींचा ब्लॉग का तू का बनवत नाही? तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल मी चाललो उन्हात ब्लॉग बनवण्यासाठी. सो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा कसं कसं पुढे काय काय होतंय. चला, जेवढं जमेल तेवढं मी कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे, त्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला. फटाफट फटाफट तुम्ही आपला सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, लाईक कमेंट शेअर झालाच पाहिजे हा ब्लॉग. बघू चला, आज ट्रेंडिंगचा आहे ना, तर हा ब्लॉग तुमच्यासाठी, तर तुम्ही आज घ्यायला वरती करून वरती चढून घ्या त्याला, कशा गाड्या चाललात. तर मित्रांनो, गाडी बुलेट चालवली आहे, बघू बुलेट नाही तर भावाची, नाही तर आपली ॲज युजल आपली शाईनच आहे, कारण की घरी जायला परत मोठी गाडी घ्यायला मला एवढा वेळ पण नाही. तर चलो मंडळी, निघतो मी आता, बाय बाय, भेटू नंतर तिकडे गेल्यावर. हाय मंडळी, तर चला आता निघालो. आता मी ऑलमोस्ट तयार झाले. तर ड्रेसिंग आपली आज आहे आणि मस्त गॉगल आता घेतलाय, होता आपल्या शॉपमध्येच तोच घेतला. आता ऊन तर खूपच आहे, भयंकर ऊन आहे, तरी पण जाणार सोडणारच नाही आज मी. चलो, आपला पायऱ्या कुठे आहे? काय म्हणतात त्याला, हे कुठे गमछा कुठे? गमछा पण घ्यायला लागला आपल्याला ना. तर मित्रांनो, गमछा पण घेतो आता. चला आता निघू आता आपण, या ऊन आहेच. चला मंडळी, आता निघालो आपला विशाल आणि मीच निघालो आता. आपल्या गाडी की भीती वाटते मला. विशाल बघ इकडे आपल्या दाखव पब्लिकला. चला मंडळी, आता निघालो आता थोड्याच वेळामध्ये पोहोचू आपण आता. 10 ते 15 मिनिटामध्ये इथे पोहोचवतो आम्ही आता. तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा, मजा येणार आज. हे बघ, आपली शाईन गाडी घेतली, जवळच आहे ना आपल्या इथून, आपल्या शॉपपासून जवळच आहे. तर हीच गाडी घेतली.
हाय मंडळी, तर आता आम्ही आता पोहोचलो आपल्या अड्ड्यामध्ये बार्डी येथे. चला, क्राऊड तर भरपूरच आहे, तुम्हाला दाखवतोच, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये तर आहेतच. बघू चला कसं काय, पहिल्यांदा आलो शर्यतीनं आज. तर चला बघू, क्राऊड तर भरपूरच आहे, ऊन पण भरपूरच आहे, तरी पण चला आता गाडी आपली इथं पार्क केली. चला चला, थांब थोडंसं. हे बघा बैल तर आलेले तिथं. आता आता चाललो आपण. आता आपण आलो स्टेज जवळ, तर आता आपण आहेतच इथे. चलो.
हॅलो, हा करा करा.
तर मंडळी तशी बैल घुसलाय, झाली यांची गाळण.
वर्षी
कुठे वरती कॅमेरावाले काका बघ घाबरलेत बघ तिकडे वरती.
डायरेक्ट वर्षी हलकं झाला डायरेक्ट.
तर थोडी काहीतरी झालं मिस्टेक, तर ते बैल त्यांच्या अंगावर जारी आला होता. सो चला, असं होतं कधी कधी, काय हरकत नाही. पण मंडळी तुम्ही बघू शकता क्राऊड मस्त आहे आज, एवढा उन्हात पण भरपूर उन्हात क्राऊड आहे. तर चला बघूया आता कसं काय भेटतं बघायला, काय काय आलो आपण. मंडळी तर बघू शकता एक जोडी आलेली आहे, बघू शकता तुम्ही आता. आले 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 आले, बघा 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 कसा मस्त पळ आहे, बघ कसा मस्त पळ आहे.
चल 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 चल.
बघ कसला बोलतो बघा. आले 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 आले, बस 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 कसं बोल. आले आले आले. कसला बोलते बा तो.
इंजिन लावले. दीपक शेठ सावंत यांचा.
कुठला आहे, कोणाचा आहे, कुठला?
दीपक शेठ सावंत. वडवलीला फार्म हाऊस आहे त्याचा.
अच्छा, बिनजोडची शर्यत आहे काही.
हम्म.
मित्रांनो बघू शकता.
हे बघा सुट्टीचा थरार.
थोडं लागलं होता.
राशील डबल उभा इथं, डबल उभा राशील इथं.
नाही रे बाबा, ते शौकीन बघ कसे बसलेत, मस्त आनंद घेतो शर्यतींचा.
शर्तींचा आनंद घेते कुंडलचे.
कुंडलच आहे, कुंडलच आहे. लालू कमला का बघ आपला भाऊ काय म्हणतो, लावले का?
काय नाही
चलो.
गाडा या, गाडा घ्या आता, गाडा घ्या पटापट. नात बघायचे कसं तुला. हे बघ, हे दुकान बिकान सोडून डायरेक्ट इकडे आलेत. काय हो, तुम्हाला दुकान बिकानची जरा लाज लाज आहे का नाही? हा, दुकान सोडून इकडे आलेत तुम्ही. हा, आणि हे एक शर्ती डीजे वाजवायचं तर इकडे काय करता तुम्ही?
आता ऑर्डर बंद आहेत आमच्या.
हा मग हे भांडणं करता ती पैशाला.
पैसे दे नाही देणार.
हा काय आहे दुकान बिकान सोडून? हे बघ, हे बघ, दुकान बंद करून आलं ते.
अरे काय येडा झाला तू.
हे बघा. आणि कुठलं आपलं ब्रँडचं नाव सांगा ना सर. एक एक कलेक्शन का? हे बघा कसे तोंड लपवतात बघा. दुकान बिकान सांभाळायचं, भाडं भरताना नाकीच नाही येतात आपलं.
रोशन जी पेंडिंग शर्यत ठेवलं ते दोन्ही गाडा मालक या ठिकाणी पंच आहेत. अजय शेडवा प्रसन्न संदीप शेठ सालोक आणि छत्रपती ग्रुप.
हा जी पेंडिंग शर्यत ठेवली ती पहा, ती पंचाने उजी.
कसं वाटतं तुला आज शर्तीमध्ये येऊन?
एकदम मस्त वाटलं मला. पण कसं माहिती आहे का, हा नाद आहे रे, पण आपण कधी आलोच नाही शर्तीला कधी. एवढा 2000 म्हणजे लॉकडाऊनच्या आधी कधी आलं ते काय कळत नाही. त्याला किती वर्ष आले. आज मी आज फर्स्ट टाइम इथं आलो होतो, पण उन्हाने हैराण केलं, त्यामुळे जास्त मी काही याच्यात रमू शकलो नाही. त्यामुळे चलो बॅक टू पेव्हिलियन.